महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. कळंब तालुक्यात पावसाचा पुन्हा दणका. कळंब तालुक्यात बुधवारी रात्रीपासून पावसाने जोरदार दणके देणे सुरू केले आहे. बुधवारी रात्री सुरू झालेल्या मुसळधार पावसाने गुरुवारच्या दुपारपर्यंत मुळीच विश्रांती घेतली नाही. तसेच आज सकाळी ऊन पडलेली आहे. यासह तालुकाभरात अनेक शेतामध्ये सोयाबीन व कापूस काढून ताडपत्रीने झाकून ठेवलेला आहे. या पिकाला वरून संरक्षण असले तरी बुधवारी रात्रीच्या जोरदार पावसाने खालच्या बाजूने पार भिजवून टाकले. यापूर्वी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे होऊन गेले आहेत. आता या नवीन नुकसानीचे त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सध्या जोर धरत आहे. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.